तोंडारपाटी येथे कार व स्कूटीचा अपघात, एक जण जागीच ठार तर एक जण जखमी. उदगीर तालुक्यातील तोंडारपाटी नांदेड बिदर रोडवर कार व स्कूटीचा अपघात होऊन एक जण जागीच ठार झाल्याची घटना एकोणीस डिसेंबर रोजी घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की कार क्रमांक एम एच चोवीस बी आर एक्क्याण्णव एकसष्ट ही उदगीरकडून नांदेडकडे जात असताना व टी एस अकरा ई एक्स पंधरा ऐंशी या क्रमांकाची स्कूटी उदगीरकडे येत असताना या वाहनांचा तोंडारपाटीजवळ अपघात झाला. या अपघातात स्कूटीसवार जागीच ठार झाला आहे, तर एक व्यक्ती जखमी झाला असून त्यांना उदगीर येथील शासकीय सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात शेख मुजाहिद सरदारसाब वय बेचाळीस वर्ष, राहणार मुसानगर उदगीर यांचा जागीच मृत्यू झाला, तर शेख फिरदोस शरफुद्दीन वय एकोणतीस वर्ष, राहणार पीर मुसानगर उदगीर हे किरकोळ जखमी झाले आहे. या घटनेची ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया एकोणीस डिसेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत सुरू होती.